बातमी आहे येवल्यातून. येवल्यात येवला शहरामध्ये पावरात पावसाचा कहर पाहायला मिळतोय. घरांमध्ये त्यामुळे पाणी शिरलंय. येवला शहरासह ग्रामीण भागात मुसळधार पाऊस पडतोय. गेल्या वीस दिवसांपासून दडी मारून बसलेल्या पावसाने येवला शहरासह ग्रामीण भागात मुसळधार हजेरी लावली आहे. शहरातील पावसामुळे शहरातील कोर्ट रोड भागात, हुडको कॉलनी भागातील रहिवाशांच्या घरामध्ये पाणी गेल्यानं अक्षरशः त्यांचे संसार आणि उपयोगी वस्तू भिजून गेल्यात. आलेल्या पावसाने सर्वत्र कहर केल्याचं यावेळी येवला शहरात दिसून आलंय. पावसामुळे मका, सोयाबीन, टोमॅटो या पिकांसह इतर शेती पिकांना जीवनदान मिळालंय, पण याचबरोबर उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय, पण काही कुटुंबांची वाताहत झाल्याचं पाहायला मिळतंय. येवला शहरात पावसाचा कहर पाहायला मिळतोय, त्यामुळे घरांमध्ये पाणी शिरलंय.
दोन मे मोठे संतांना मानणारा समाज आहे. हे गोरगरीब लोक आहे, यांना इथे जायला किती तकलीफ आहे. तुम्ही प- कॅमेऱ्यामधून याला शूट करा. इथे पाणी पार घरापर्यंत गेलेले आहे. यांचे भांडे कोंडे ब- बाहेर निघून गेलेले आहे. यांच्या जे जे- जीवनात ते वस्तू आहे, जे खाण्यापिण्याची वस्तू आहे, ते वाहून गेलेली आहे. प्रशासनचा एक एक टक्का बी इकडे लक्ष नाही आहे. हे गोरगरीब लोक रोज खाणारे, रोज मजदुरी करणारे, यांच्याकडे कोण लक्ष देणार? मी भविष्यात दोन दिवसात जर ही समस्या सॉल्व्ह नाही झाली, इथे डेंग्यू सास पसरण्याची शक्यता आहे. हे साप विंचू इकडे निघू राहिले, यांचं एकदा येणं जाणं बंद झालेलं आहे, लाईट राहत नाही. इथे दरवर्षी आंबेडकर बाबा जयंती साजरी होती, तिथे पाणी पा किती भरलेलं आहे. मी प्रशासनाला, सी ओ साहेबाला आणि खास करून नगरपालिकाला एक कळकळीची विनंती करतो आणि त्यांना वॉर्निंग पण देतो, जर दोन दिवसात ही गल्लीची समस्या सॉल्व्ह नाही झाली, हे सगळे लोकांना मी घेऊन नगरपालिका समोर बसणार आणि हे याच्यामध्ये जितका कचरा भरलेला आहे, जितकी हे घाण.